कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि काही आपण पाहताय कोकणातील न्यूज के के न्यूज मेंदूला रक्त पुरवठा करणाऱ्या मानेतील रक्तवाहिनीतील गाठीवर वालावलकर रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया अशा क्लिष्ट शस्त्रक्रिया वालावलकर रुग्णालयात मोफत होत असल्याची रुग्णालयाच्या संचालिका डॉ सौ सुवर्णा पाटील यांची माहिती चिपळूणमधल्या डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात एका त्र्याहत्तर वर्ष रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या मानेतील रक्तवाहिनीतील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया डॉ मृदुल भटजीवाले यांनी भूलतज्ञ डॉ लीना ठाकूर आणि डॉ गौरव बाविस्कर यांच्या मदतीने पूर्ण केली अशा शस्त्रक्रियेदरम्यान मेंदूच्या पक्षघाताचा झटका येण्याचा धोका असतो कारण रक्तवाहिनी उघडून मेदाची गुठळी काढून टाकून ती बंद करावी लागते जर हे वीस मिनिटांकेले नाही तर रुग्णाला अर्धांगवायूचा वायूचा मोठा धोका असतो या सर्वच बाबतींचा विचार करून शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली त्याच संध्याकाळी रुग्ण चांगले बोलू लागला आणि चालायला लागला त्याला पाच दिवसात घरी सोडण्यात आलं

वाटत नव्हतं की मला पुढची पावलं टाकता येतील माझा जीवनाचा खरा अर्थ हा काय तो त्यांनी मला सर्व डॉक्टरांनी कळवला आणि या ऑलऑन वाल हॉस्पिटलमध्ये अत्यंत स्वच्छता आहे कर्मचारी वर्ग फार चांगलं लक्ष देतात दुसरी गोष्ट माझा मुलगाही कॉलेजला प्राध्यापक म्हणून कामच करत असतो ती ती पण एक सेवाच आहे ज्ञानदानाचं काम करतो गेले पंधरा वर्ष करतो सुनबाई सामाजिक काम करते आणि सामाजिक क्षेत्रात ओळख घे तसंच या शासनाने सुद्धा आम्हाला वेळेच्या वेळी चांगली मदत केली आणि यामुळे मी आज माझ्या पार उभा राहिलो आणि साहेबांनी चांगलं सगळं माझं जीवनाचा जी घडी आहे जीवन म्हणतात ते जीवन पुन्हा मला मिळ मिळालेलं आहे परमेश्वर रूपीच ते आहे असं मी म्हणतो यापेक्षा काय मी आधी बोलणार आणि खरोखरच इथे इथे चांगलं होत आहे म्हणजे कोणतंही ऑपरेशन सगळं चांगलं होतंय आणि माझ्या डोळ्याने सत्य परिस्थिती पाहिली म्हणून मी छोटीशी मुलाखत सर्व जनतेला देतो आणि खरो हा जनतेने लाभ घ्यावा असंही मी एक आव्हान करतो जय जय महाराष्ट्र